मित्रांनो, डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये झालेल्या गारपीट व पावसामुळे शेती पिकाचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. यामध्ये रब्बी हंगामातील ज्वारी, गहू, त्याचबरोबर करडई अशा विशेष पिकांचे जे नुकसान झालेले आहे, या गारपिटीपोटी जे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्यासाठी मदत म्हणून राज्य शासनाने एक निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये जे काही निधी उपलब्ध करून देण्यात आले आहे त्याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याबद्दलचा एक महत्त्वाचा अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहत आहात Maza aavaj हा चॅनल. मित्रांनो, खरीप तर मित्रांनो डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तो शासन निर्णय दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जे काही अतिवृष्टी झालेली आहे त्यासाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अवेळी पावसामुळे शेती पिकांचे नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यासाठी या निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार त्यामध्ये चोवीस कोटी सदुसष्ट लक्ष सदतीस हजार इतका निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि यामध्ये जे काही दर निश्चित करण्यात आलेले आहे त्या दरानुसार हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि हा वितरित करण्यासाठी यामध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामध्ये शेती पिकांच्या नुकसानीकरिता जे नुकसान झालेले आहे पावसामुळे त्यासाठीची जी मर्यादा वाढवण्यात आलेली आहे तीन हेक्टरपर्यंत, त्या मर्यादेच्या निकषानुसार हे निधी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे आणि वितरित करण्यात येणार आहे. जो काही निधी उपलब्ध करून देण्यात आले आहे डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये शेती पिकांची झालेल्या नुकसानीकरिता एक विवरणपत्र, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी आणि किती शेतकऱ्याची संख्या आहे यासाठी एक विवरणपत्र देण्यात आले आहे. त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. त्या नाशिक जिल्हा आहे त्यामध्ये तेरा पॉईंट साठ हेक्टर आणि बावन्न शेतकऱ्यांची बाधित संख्या आहे, त्यासाठी चार लाख सत्तर हजार रुपयांचा निधी. भंडारा जिल्हा आहे त्यामध्ये दोन हजार एकशे त्र्याऐंशी पॉईंट एकोणनव्वद हेक्टर, त्यामध्ये बाधित शेतकरी आहेत पाच हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी, त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे पाचशे एकोणनव्वद लाख पासष्ट हजार. आणि त्यानंतर दुसरा म्हणजे नागपूर. नागपूर जिल्ह्यासाठी दोन हजार पाचशे छप्पन पॉईंट चौतीस हेक्टर, त्यासाठी शेतकरी आहेत चार हजार चारशे बत्तीस शेतकऱ्यांसाठी सहाशे चौसष्ट लाख अठरा हजार. त्यानंतर गोंदिया जिल्हा आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये एकही शेतकरी असा एक दर्शवलेला नाही, त्यासाठी निधीही प्राप्त करून दिलेला आहे. मात्र यासाठी निकष काय लावलेले आहेत या अजूनही यामध्ये असं विवरणपत्रामध्ये कुठलाच उल्लेख केलेला नाही. यामध्ये बारा बाराशे आठ लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा निधी गोंदिया जिल्ह्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यामध्ये एकंदरीत सर्व निधी हा वितरण करण्याबाबतचा एक वितरण विवरणपत्र देण्यात आलेला होता, त्याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. त्यामध्ये भंडारा, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यासाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि तो वितरणाबाबत जो काही विवरणपत्र आहे, निकष आहे, त्यामध्ये थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोवर तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह. धन्यवाद.